पंढरपूर मंगळवेडा विधानसभेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार दिलीप धोत्रे यांचा ते दरम्यान मतदारसंघात भेट दौरा करणार आहे भेट दौरा गुरुवार दिनांक तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस पासून दुपारी तीन वाजता पंढरपूर तालुक्यातील खर्डी येथील ग्रामदेवत सीताराम महाराज यांचं दर्शन घेऊन सुरू होणार आहे पुढे सायंकाळी सहा वाजता तपकीर शेटफळ रात्री सात वाजता तनाळी रात्री आठ वाजता तावशी शुक्रवार दिनांक चार ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता सिद्धेवाडी सकाळी नऊ वाजता शिरगाव दहा वाजता एकलासपूर सायंकाळी पाच वाजता अणवली सहा वाजता रांजणी सात वाजता मुंडेवाडी आठ वाजता गोपाळपूर शनिवार दिनांक पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता उंबरगाव सकाळी नऊ वाजता बोहाळी दहा वाजता कोर्टी सायंकाळी पाच वाजता टाकळी सात वाजता गादेगाव रविवार दिनांक सहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता शिरढोन नऊ वाजता कवठाळी सायंकाळी सहा वाजता वाखरी सायंकाळी सात वाजता कासेगाव असा दौरा असणार आहे या दरम्यान मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे जनतेशी हितगुज साधून समस्या जाणून सोडवून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत राज्यातील मनसेचे पहिले उमेदवार म्हणून मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दिलीप बापू धोत्रे यांनी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेशी नाळ जोडले त्यामुळे विधानसभा निवडणुकीत त्यांचा मोठं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे अधिकृत उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांचा गाव गावभेट दौरा खरडी गावचे ग्रामदैवत सीताराम महाराजांचं दर्शन घेऊन येत्या तीन तारखेला तीन वाजता सुरुवात होते तीन नंतर सहा वाजता तपकिरी शेठपळे येथे सात वाजता तनाळी येथे आठ वाजता तावशी येथे हा दौरा तीन तारखेला होणार आहे चार तारखेला सकाळी आठ वाजता सिद्धेवाडी सकाळी नऊ वाजता शिरगाव सकाळी दहा वाजता एकलासपूर नंतर संध्याकाळी पाच वाजता अनवली सहा वाजता रांजणी सात वाजता मुंडेवाडी ना आठ वाजता गोपाळपूर असा हा चार तारखेचा दौरा असणार आहे पाच तारखेला सकाळी आठ वाजता उंबरगाव नऊ वाजता बोहाळी दहा वाजता कोरटी पाच वाजता टाकळी आणि सात वाजता गादेगाव असा पाच तारखेचा भेट दौरा असणार आहे सहा तारखेला सकाळी आठ वाजता शिरडोल नऊ वाजता कवठाळी सहा वाजता वाखरी आणि सात वाजता कासेगाव असा दौरा असणार आहे यावेळेस सर्व मतदार बंधू भगिनींशी हितबूज साजण्यासाठी आणि त्यांच्याशी विचार विनिमय करण्यासाठी दिलीप बापू धोत्रे येणार आहेत तरी सर्वांनी उपस्थित राहून त्या दौऱ्यासाठीच सहकार्य करायचं आहे आणि मतदारांच्या समस्या त्या भागात असणाऱ्या लोकांच्या आडीअडचणी जाणून घेण्यासाठी आणि मतदारांची हिजबूज करण्यासाठी येणार आहेत तरी सर्वांनी उपस्थित राहावं अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विनंती आहे